भीमा नदीला मोठा महापूर येणार. पंढरपूर, मंगळवेढा आदी शहरे व नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा. आज रविवार 4 ऑगस्ट रोजी दुपारपासून उजनी धरणात दौंड येथून 90,000 क्युसेक्सनं विसर्गानं पाणी सोडण्यात येणार आहे. तसेच वीर धरणामधून नीरा नदीत 65,000 क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यात आलेले आहे. हे पाणी 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत नरसिंहपूर येथील नीरा भीमा संगमापासून भीमा नदीत प्रभावी होणार आहे. त्याचप्रमाणे उजनी धरणात येणाऱ्या विसर्गात सातत्याने वाढ होत असल्यामुळे 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता धरणातून भीमा नदीत प्रथम 20,000 क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यात येणार आहे. यानंतर धरणात येणारा विसर्ग वाढत असल्यामुळे मध्यरात्री 12पर्यंत उजनीतून भीमा नदीत किमान 50 ते 70 हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. या सर्व परिस्थितीमुळे नरसिंहपूरपासून भीमा नदीत 5 ऑगस्टच्या पहाटेपासून 1,25,000 किंवा त्याहीपेक्षा जास्त विसर्गाने भीमा नदीत पाणी प्रवाही होत असल्यामुळे भीमा नदीला मोठा महापूर येणार आहे. 4 ऑगस्ट मध्यरात्रीपासून हळूहळू प्रमाणात नदीचे पाणी वाढणार असल्यामुळे 5 ऑगस्टच्या सकाळपासून पंढरपूर, मंगळवेढा आदी शहरातील नदीकाठच्या सर्व गावांना धोक्याचा इशारा देण्यात येत आहे. नागरिकांनी सतर्क राहावे, सुरक्षित ठिकाणी जावे असे प्रशासनातर्फे कळवण्यात येत आहे.